लागणारी साडी आणि आपल्याकडे कमी रेंज अगदी 150 रुपयापासून लावती आहे, 180 रुपयाला, हे 120 रुपयाला, 90 रुपयापासून आहे केलेलं आहे, 100 100 फक्त 100 रुपये. आज आपण कन्हैया शॉपीला भेट देणार आहोत. दुकानाच्या पुढचा रस्ता आहे शिवाजी रोड, दगडूशेठ बाप्पाचं मंदिर आहे, पुढं सिटी पोस्ट चौक आहे, कुठेही वळायचं नाही, अगदी सरळ पुढं यायचं आहे. पुढे काका हलवाई, महात्मा फुले मंडई किंवा आपलं दत्त महाराजांचं मंदिर आहे, त्या रस्त्यानीच आपल्याला बघा लक्ष्मी अम्ब्रेलाच्या शेजारी आपलं दुकान आहे कन्हैया शॉपी. फर्स्ट फ्लोअरवर तुम्हाला यायचं आहे. नमस्कार, Arti's special चॅनलमध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ लवकरच येणाऱ्या गुढीपाडवा या सणानिमित्त आज मी व्हिडिओ घेऊन आलेले आहे. आपल्याकडे खणाचे पूर्ण गुढीची साडी आहे. याच प्रकारे लग्न सराईसाठी तुम्हाला डेकोरेशन म्हणजेच आपण लग्न सराईमध्ये जो रुखवत मांडतो त्यासाठी किंवा तुमच्या मित्र किंवा मैत्रिणीचं लग्न ठरलं असेल, फॅमिली मेंबरमध्ये कोणाचं लग्न ठरलं असेल तर अशा वेळेस आपल्याला गिफ्ट काय द्यायचा हा मोठा प्रश्न असतो. तो आज सॉल्व्ह करण्यासाठी मी घेऊन आलेली आहे कन्हैया शॉपी. आपण आहोत अगदी दगडूशेठ गणपती बाप्पाच्या चौकात. पूर्ण मी डिटेल तुम्हाला स्क्रीनवर दिलेले आहेत. बरं, तुम्हाला इथपर्यंत येणं सोपं करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पूर्ण लोकेशन सुद्धा दिलेलं आहे. या शॉपच्या ज्या ओनर आहेत, ज्या दीदी आहेत त्या माझ्या सोबत आहे. थोडंसं आपण कन्हैया शॉपी बद्दल त्यांच्याशी बोलूया. दीदी, काय सांगता?
आम्ही या सगळ्या खणाच्या हँडमेड वस्तू बनवतो आणि आपल्याकडे खूप साऱ्या लेडीज येतात. सो हे सगळं हँडमेड आणि इथे बनवलं जातं, शिवलं जातं. यापैकी काही गोष्टी अशा पण आहेत ज्या तुम्ही धुवून परत इस्त्री करून आहेत अशा वापरू शकता.
मैत्रिणींनो, आता आपण ही बघत आहोत गुढीसाठी लागणारी साडी आणि ही साडी लावायला अगदी सोपी आहे. ज्या माझ्या वर्किंग मैत्रिणी आहेत त्यांना ही सोयीस्कर जाणार आहे. रेट अगदी रिझनेबल आहे, फक्त आणि फक्त 280 रुपयाला. यामध्ये कलर रेंज तुमच्या समोरच आहे. याच प्रकारे आपण वरच्या बाजूला पण जी गुढीची साडी बघत आहोत, ही साडीची क्वालिटी आणि या साडीची क्वालिटीमध्ये थोडासा तुम्हाला फरक दिसत असेल. तर ही जी साडी आहे ही ओरिजिनल खणाची आहे. कोणती साडी आहे ती म्हणाला तुम्ही?
ही आहे ती ओरिजिनल पेशवाई खण साडी आहे. ही गुढीसाठी त्याला वेगवेगळे लेयर्स आहेत, तुम्ही बघू शकता.
ओके.
त्यात तुम्हाला काही करायचं नाहीये, त्यात तुम्हाला हे फक्त इथे असं हँग करायचं आहे आणि याची जी दोरी आहे त्यांनी हे बांधायचं आहे. तर हे खूप सोपं आहे तुमच्यासाठी. आणि ही आहे 320 रुपयाला फक्त. तुम्हाला विकत पण म्हणजे विकण्यासाठी पण हवी असेल तरी तुम्हाला ही या दरात उपलब्ध आहे.
विक्रीसाठी पण.
त्याच्याबरोबर या आहेत आंब्याच्या डहाळ्या, या तुम्ही बघू शकता. या सुद्धा फक्त अशा वर अडकवायच्या आहेत, हे तुम्ही बघू शकता. ही अशी आहे, ही फक्त तुम्हाला याच्यात अडकवायची आहे. याला हार आणि वर कलश लावून हे इतकं सुंदर दिसतं घराच्या बाहेर. आणि याची चमक तुम्ही बघू शकता, कारण ही ओरिजिनल साडी असल्यामुळे त्याची एक वेगळीच चमक आहे. आणि ही तुम्ही धुवून इस्त्री करून परत पुढच्या वर्षी वापरू शकता. या साडीची किंमत आहे 320 आणि या डहाळीची किंमत आहे 120 रुपये.
आता मैत्रिणींनो, तुम्हाला जर ही साडी सुद्धा असं वाटत असेल की 280 म्हणजे थोडी हेवी रेंज आहे, आपल्याला थोडं कमी रेंजमधली हवी आहे, तर आपल्याकडे कमी रेंज अगदी 150 रुपयापासून साडी अवेलेबल आहे, जी खणामध्ये असणार आहे. या अशा पद्धतीची असणार आहे बघा. यानंतर आपण या खणाच्या 150 रुपयाच्या साडीमध्ये सुद्धा भरपूर व्हरायटी आहे. यानंतर तुम्हाला हे 2-3 पॅटर्न आहे. यामध्ये तुम्हाला ब्रोकेटची आहे 250 रुपयाला, ही आहे नारायणपेठीसारखी पण 250 रुपयाला, यानंतर ही पण आहे 200 रुपयाला. यामध्ये भरपूर पॅटर्न आहेत. लेंथ भरपूर मोठी आहे, 150ची लेंथ थोडी छोटी आहे, अगदी 2 फुटाची म्हटली तरी चालेल. यानंतर इथे तुम्ही बघताल तोरण आहे. आता नवीन सण नवीन वर्ष म्हटल्यावर तोरणाची गरज लागते. तुमचं छोटंसं मंदिर असेल तर मंदिरासाठी लागणारं बघा साधारण 1 फुटाचं तोरण, 1 ते 1.5 फुटाचं तोरण आहे हे. हे जे मी हात लावते आहे 180 रुपयाला. हे पण तसंच आहे 220 रुपयाला. याच्यावर शुभलाभ ओम असं लिहिलेलं आहे. आणि हे दरवाजासाठी आहे, साधारण 3-3.5 फुटाचं तोरण आहे बघा, एकदम सुरेख असं तोरण आहे. हे आहे 450 रुपयाला. सर्वांवर MRP दिलेली आहे. हे पण आपलं इकडं वेगळंच खण आहे बघा, एकदम सुरेख पॅटर्न आहे. लेंथ जर तुम्हाला जशी हवी तशी बनवून हवी असेल तर ती सुद्धा दिली जाते. केळीची पानं येतात, आपण नैवेद्य ठेवतो, केळीच्या पानांचा वापर होतो. यामध्ये आपल्याकडे 2 सायझेस आहे. एक छोटी साईज जी आहे 120 रुपयाला आणि जी मोठी साईज आहे त्याची MRP आहे 220 रुपये, ज्याला असं तुम्हाला कट असे दिलेले आहेत, पानाचे शेप दिलेले आहेत. ही फ्रेम आहे बघा, फ्रेममध्ये साईज असणार आहे त्या पद्धतीने किंवा तुम्ही आतमध्ये जे डिटेलिंग करणार आहे त्या पद्धतीने रेट असणार आहेत. त्यामुळे मी याचे रेट तुम्हाला काही सांगत नाही. तुम्हाला जर अशी फ्रेम करून घ्यायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा, डायरेक्ट मॅडम सोबत तुम्ही कनेक्ट होताल. ही एकदम छोटीशी गुडी आहे. तुम्हाला जर फोर व्हीलरमध्ये लावण्यासाठी किंवा देवघरामध्ये ठेवण्यासाठी हवी असेल तर, किंवा तुमच्या हॉलमध्ये सजवण्यासाठी हवी असेल तर अगदी 90 रुपयापासून आहे. आणि याला बेसला तुम्हाला डुएट टेप दिला, स्टिकर दिलेला आहे, ज्यामुळे ती चिटकून राहणार आहे, मुव्हेबल म्हणजे अशी हलणार नाही जरी गाडीमध्ये लावली तरी. यामध्ये पण कलर रेंज आपल्याकडे भरपूर आहे, हवी तेवढी क्वांटिटी तुम्ही घेऊ शकता. जे रेट सांगितले आहेत ते सगळे होलसेल रेट मी सांगत आहे. आपल्या इथे याची किरकोळ विक्री 90 रुपये केली जाते सिंगलची. जर तुम्हाला हे क्वांटिटीमध्ये हवं असेल तर याची होलसेल प्राइस वेगळी आहे, त्यासाठी तुम्हाला स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. यासोबतच आपल्याकडे गुढीचे अजून 4 ते 5 प्रकार आहे. ही बघा एकदम गोड दिसते, एकदम बघा प्युअर खणाची आहे आणि ही त्या साईजपेक्षा थोडी मोठी आहे. ही साधारण एक विथाच्या पेक्षाही थोडी मोठी आहे आणि ही छोटीशी एकदम हाईटनी. याचे काय रेंज असणार आहे?
याची रेंज 160 पासून चालू आहे.
160 पासून आणि मग तुम्ही घेताल तशी असणार आहे.
160, 250. राईट.
ही बघा, ही मोठी जशी जशी होत जाणार किंवा त्याच्यावरचं डिटेलिंग वाढत जाणार, जसं की हार आहे, माळ आहे, असं सगळी खाली पूजेचं साहित्य आहे, हे जसं जसं वाढणार तसे त्याचे रेट वाढत जाणार आहेत. इथे तुम्ही बघता आपल्याकडे बघा हँडमेड पर्स आहेत. मागच्या वेळेस तुम्हाला या पर्स खूप आवडल्या आणि यामध्ये बघा आपल्याकडे किती कलर रेंज आहेत, भरपूर कलर रेंज असणार आहे. साईज पण एकदम गोड दिलेली आहे बघा.
प्रत्येक ह्याच्यावर आपल्याकडे नथीचं काम केलेलं आहे आणि हे वॉश केलं तरी निघत नाही, कारण की आपण हे आपल्या इथं बनवतो. याची साधारण प्राइस काय असणार आहे, रिटेल प्राइस?
ही 100 रुपयाला आहे आणि पूर्ण हँडमेड आहे आणि तुम्ही याला वॉश पण करू शकता.
ओके,
आणि तुम्ही बघू शकता की हे पण आम्ही किती हे केलं तरी हे निघणार नाही.
निघणार नाही, एकदम परफेक्ट काम आहे. परत यानंतर आपण ही जी बघते हे सरस्वती आहे, याला तुम्ही एकदम सुरेख डेकोरेशन केलेलं आहे. 100-100 रुपयाला हे पीस आहेत गिफ्टिंगसाठी. हळदी कुंकाचं करंडा आहे ज्याच्यावर तुम्हाला नथ कोरलेली आहे. खाली बघा छान खणाची डिझाईन केलेली आहे गिफ्टिंगसाठी. लग्न सराईमध्ये कोणाला गिफ्ट करायचं असेल किंवा अगदी हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला गिफ्ट करायचं असेल तरी सुद्धा तुम्ही संक्रांत असो किंवा आपण इतर वेळेस भरपूर कार्यक्रम करतो यासाठी इथून घेऊन जाऊ शकतो. फक्त 100 रुपये याची MRP आहे. तुम्ही जर ही 20च्या पुढे क्वांटिटी घेत असाल तर नक्कीच रेटमध्ये फरक पडणार आहे. सिंगलचा रेट 100 आहे. आपल्या इथं बघा आता खास गुढीपाडव्यासाठी सुंदर अशी लटकन आलेली आहे जी प्युअर खणाची शाईन बघा तुम्हाला याच्यावर दिसून येईल. रुपयांनी आहे बघा,
ती बघा इकडे लावली.
हे बघा ही अशी दिसते, दीदींनी इथं लावलेली आहे. ही 600 रुपये जोडी आहे. आणि ही जी कडेला आहे ना ही अशी वाली, ही आहे 150 रुपये जोडी. ही आहे ही 150 रुपये जोडी आहे.
ही 5 फूट याची लेंथ आहे.
ओके, 5 फुटाचे, म्हणजे घराच्या बाजूने तुम्ही तोरण म्हणून जरी लावलं तरी छान दिसतं. आता हा जो डिस्प्ले आहे ना हा खूप सुरेख केलेला आहे. याचं कुठं कुठं काय काय ते तुम्हाला दाखवते. गिफ्टिंगसाठी तुम्ही असे फ्रेम देऊ शकता बघा, तुम्हाला हवं ते लिहूनही घ्यायचं असेल तर घेऊ शकता. सुंदर आहे. यामध्ये तुम्हाला अशी पाटी हवी असेल तर पाटी सुद्धा अवेलेबल आहे, फ्रेममध्ये आहे. पुसून परत तुम्ही ओके, तुमचं काम एकदम छान होणार आहे. इथे तुम्ही बघा अशा प्रकारे पण जर घरामध्ये वास्तुशांती असेल तरी करू शकता. यानंतर लग्न सराई असेल तर अशा पद्धतीने बघा तुमचं जे लग्नानंतर तुमच्या मुंडवळ्या आहेत त्या तुम्ही अशा पद्धतीने घरामध्ये फ्रेम करू शकता, तुमची आठवण राहील. खूप मोठी वाटत असेल तर यामध्ये छोटी साईज सुद्धा अवेलेबल आहे.
रुखवत आहे.
रुखवतात ठेवण्यासाठी वापरू शकता किंवा रुखवतानंतर तुमच्या मुंडवळ्या इकडे तिकडे जातात तर तुम्ही अशी एक आपल्या लग्नाची आठवण म्हणून फ्रेमिंग करू शकता. खूप सुंदर पॅटर्न आहे. यामध्ये छोटी साईज सुद्धा आहे, अगदी 200 रुपयापासून तुम्ही बघताल वर प्राइस लिहिलेली आहे 200, 250, 350. इथं स्वामींची सुद्धा आहे माझ्या बघा. हे गिफ्टिंग पर्पजसाठी ऑफिसमध्ये वगैरे देण्यासाठी किंवा तुमच्या मैत्रिणींना गिफ्ट करण्यासाठी खूप सुरेख आहे. तुमची मुलं अभ्यास करत असाल तर अभ्यासाच्या रूममध्ये हे लावू शकता. याला की होल्डर सुद्धा केलेलं आहे बघा, इथे की होल्डर सुद्धा अवेलेबल आहेत आपल्याकडे. खूप सुंदर.
ही पण ओरिजिनल खणात बनवलेली आहे, तुम्ही त्याची शाईन बघू शकता. आणि हे ॲक्रेलिक आहे, म्हणजे 3D आहे.
ओके,
आम्ही कागदाची प्रिंट अशी करून कटआउट वापरत नाही, आम्ही डायरेक्ट ॲक्रेलिक वापरतो. त्याच्यापुढे हळदी कुंकू असं आम्ही सिम्बॉलिक असं लावलेलं आहे. हे तुम्ही टेबलवर पण ठेवू शकता आणि त्याचनुसार तुम्ही त्याला भिंतीवर पण लावू शकता, तुम्ही बघू शकता.
हँग पण करू शकतो.
आणि हे जे प्रोडक्ट आहे हे आम्ही लहान करून कमीत कमी प्राईजमध्ये ठेवलं आहे, जेणेकरून तुम्ही ते गिफ्ट म्हणून वापरू शकता किंवा घरी लावू शकता आणि याची किंमत फक्त 200 रुपये आहे. यात पण तुम्ही जर क्वांटिटी खूप जास्त घेणार असाल गिफ्टिंगसाठी तर आम्ही अजून कमी करून रेंजमध्ये देऊ शकतो.
आणि इथं खाली गोल स्वरूपात जी आहे सरस्वती आणि भरपूर होल्डर्स आहेत, हे काय आहेत?
हे हँड पेंटेड आहे, याला आम्ही मंडाला आर्ट केलेला आहे.
ओके,
आणि हे आहे 150 रुपयाला.
फक्त
येस. आणि हे मॅग्नेट आहे आणि पूर्ण हँड पेंटेड आहे, वॉशेबल आहे, तुम्ही कितीही धुतलं तरी त्याला काही होणार नाही.
फ्रीजला सुद्धा आपण. ओके,
त्याचनुसार अजून एक येस, हे सुद्धा हँड पेंटेड आहे.
हे सुद्धा छान आहेत,
हे पण एक आहे. हे असं सरस्वतीची पाटी आहे, हे सुद्धा मॅग्नेट आहे, हे सुद्धा 150 रुपयाला आहे.
खूप छान.
हे अगदी बारीक काम असलेलं वदनी कवळ घेता याचं जे पान सध्या आहे ते हे आहे, हे 250 रुपयाला आहे. त्याच्याप्रमाणे तुम्ही बघू शकता की हे स्वामींचं मॅग्नेट, त्याचप्रमाणे अन्न हे पूर्ण ब्रह्म, असे लहान लहान मॅग्नेट आपण किचनमध्ये केलेले आहेत.
किचनमध्ये लावू शकतो आपण.
हे फक्त 100 रुपयाला आहेत. त्याच बरोबर तुम्ही बघू शकता तिकडे एक आहे जे पूर्ण ॲक्रेलिकमध्ये आहे आणि हे तसेच आहे, फक्त हे हँड पेंटेड नाही, हे ॲक्रेलिकचे आहेत. हे 90 रुपयाला आहेत. हे पण आम्ही एक नवीन व्हरायटी जी आहे, जी गिफ्टिंग करण्यासाठी वापरू शकतो, कॉस्ट इफेक्टिव्ह, अशी ही काढलेली आहे.
खूप सुरेख आहे आणि याला नक्कीच प्रतिसाद मिळणार आहे. गौतम बुद्धांची सुद्धा छान आहे बघा.
हे पण खूप सुंदर दिसतं, नाजूक आहे. हे 200 रुपयाला आहे.
आणि हे पण ॲक्रेलिकच आहे का?
हे पण ॲक्रेलिक आहे आणि मागे हँड पेंटेड आणि मंडाला आर्ट असं आहे.
सुंदर होत, फक्त आणि फक्त 200 रुपये. याला छान असं स्टँड सुद्धा आहे इथे.
अगदी हे सुद्धा एक प्रोडक्ट आम्ही काढलेलं आहे. हे जे प्रोडक्ट आहे याच्यात तुम्ही हे जर भिंतीला लावलं आणि इकडे एक दिवा लावला तर ते खूप सुंदर दिसतं. हे फक्त 100 रुपयाला आहे.
तर हे गणपतीमध्ये डेकोरेशनला सजवण्यासाठी किंवा अगदी तुम्ही बाहेर घराच्या बाहेर दिवा लावत असाल तिथेही तुम्ही ठेवलं तर नक्कीच गोड दिसणार एकदम.
अगदी अगदी खूप सुंदर दिसतं.
असंही तुम्हाला झरोकाच्या रूपामध्ये खूप गोड दिसतं. वदनी कवळ घेता ही जे श्लोक आहे हा सुद्धा मोठ्या स्वरूपात जर तुम्हाला किचनमध्ये लावायचा असेल तरी सुद्धा तुमच्याकडं अवेलेबल आहे मोठ्या साईजमध्ये. इथे तुम्ही बघताय ना आपले मराठी मराठी महिने आहेत.
हे एक नवीन बनवलेलं आहे आसन. हे 15 बाय 15 इंचाचं आहे. त्याच्याबरोबर तुम्ही लोड बघू शकता. हे लोड 300 रुपये जोडी आहे. त्याचप्रमाणे हे चारी बाजूंनी असं याला पानं येतात. हे आम्ही 650 रुपयाला तयार केलेलं आहे. यात तुम्हाला जी साईज हवी त्या साईजनुसार मिळते. हे तुम्ही बघू शकता.
ओके, म्हणजे याला तुम्ही अटॅचच आहे हे.
हो हो हो, हे याला अटॅचच आहे.
ओके, चौरंग.
हे पूर्ण फक्त आहे असं ठेवायचं आणि हे दोन ठेवायचं.
आता तुमचं मार्गशीर्ष महिना आला, गणपती बाप्पा आला, प्रत्येक वेळेस तुम्हाला नाही काही असं छान पडणार, याला काही वेगळं नाही, फक्त वरचं वस्त्र हंतरलं की डेकोरेशन रेडी.
आणि हे वॉशेबल आहे, परत तसंच आहे हे असं. त्याचनुसार तुम्ही बघू शकता की तुम्ही जर तुमच्या त्या तुमच्या देवळाला जर हे असं तोरण लावलं तर ते सुद्धा खूप सुंदर दिसतो. हा सेटअप तुम्ही बघू शकता. ओव्हरऑल इकडे तुमचं पूजेसाठी केळीचं पान, पूजेचं नैवेद्य ठेवण्यासाठी किंवा दिवा ठेवण्यासाठी आणि त्याबरोबर हे खूप सुंदर दिसतं पूर्ण सेट.
पूजा मांडताना वर अगदी श्रीपासून बघा तुम्ही तिथं दिवा ठेवणार, हा मागं एक छान मंडप आणि इथं चौरंगावर तुमची जी पूजा असेल ती पूजा आणि पुढं प्रसादासाठी केळीचं पान, असे पूर्ण तुम्ही छान सजावट करून तुमची पूजा मांडू शकता. त्याला घालण्यासाठी खणाच्या टोप्या आहेत ज्या 5 ते 6 कलरमध्ये असणार आहेत. या खणाच्या टोप्या आपल्याला इथं 300 रुपयाला एक बसणार आहे. आणि अशी पैठणीची पण आपल्याकडे टोपी आहे, आतमधून प्लास्टिक आहे, घाम वगैरे आला तर टोपी खराब होत नाही, टिकाऊ आणि प्युअर आपलं जे कापड आहे, खणाचं कापड आहे, त्या खणापासून ही बनवलेली असते. इवन सॉरी पैठणीचं जे कापड आहे त्या पैठणीच्या कापडापासून बनवलेली असते आणि ही जी आहे ही प्युअर खणाच्या कापडापासून बनवलेली आहे. पैठणीवाली काय रेंज आहे?
350.
पैठणीची 350ला बसणार आहे आणि खणाची बसणार आहे 300 रुपयाला. क्वांटिटीमध्ये घेतला तर नक्कीच फरक पडेल. यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे.